नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्व ओबीसी व भटके विमुक्त समाज बंधू भगिनींना विनंतीपूर्वक कळवण्यात येते की शुक्रवारी दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता लक्ष्मण हाके व इतर मान्यवर परभणी येथे येणार आहेत. तरी त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला पेडगाव येथून त्यांच्यासोबत झिरो फाटापर्यंत जायचं आहे. तर त्यांचं आपण वेळापत्रक पाहूया, ते किती वाजता कुठे थांबणार आहेत. तर सकाळच्या दहा वाजता पेडगाव फाटा, साडेदहा वाजता विसावा कॉर्नर, दहा पंचेचाळीसला महाराणा प्रताप चौक, अकरा वाजता अण्णाभाऊ साठे पुतळा, अकरा पंधराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, साडे अकराला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, अकरा पंचेचाळीसला महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याजवळ अभिवादन व ओबीसी बांधवांना मार्गदर्शन बैठक होणार आहे. दुपारच्या साडेबारा वाजता वसंतराव नाईक पुतळ्यापुढे झिरो फाटाकडे प्रस्थान. तरी परभणी जिल्ह्यातील सकल ओबीसी भटके विमुक्त बांधवांनी आपापल्या गाड्या, चारचाकी गाड्या घेऊन उपस्थित राहावे. अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.